एम एन टी, मी नवऱ्याला टाकलं.
ती ती मला सोडून गेली हे सांगायला सुद्धा नवऱ्यांना मग लाज वाटते आणि तिथे पण त्यांचा इगो हर्ट होतो.
हो, हो, हो. माझा तर नवरा माझ्याकडे दहा हजार रुपये मुलाचा मेंटेनन्स मागत होता.
जसं काळ जातोय तस तसं आम्ही अधिकाधिक आनंदी होत चाललोय. मराठवाड्यामध्ये एकल महिला समूह आहे, तर तिथल्या बायकांनी सुद्धा जेव्हा सर्व्हे चालला होता तेव्हा एकल महिलांचा सर्व्हे करायचा होता, तेव्हा त्यांनी वेगवेगळे कॅटेगरीज केल्या होत्या, घटस्फोटिता, परित्यक्ता, विधवा, लग्न न केलेली व्यक्ती अशा. तर तेव्हा त्या म्हणाल्या की परित्यक्ता म्हणजे काय? तर त्यांना समजावून सांगण्यात आलं की म्हणजे जिला नवऱ्यानी सोडलंय अशी. त्या म्हणाल्या पण आम्ही नवऱ्याला सोडलंय, आमच्यासाठी काय वेगळा शब्द आहे का? तर त्यांनी ते सर्वे करणारे म्हणाले की नाही
हं.
वेगळी कॅटेगरी आमच्यासाठी पण करा.
बुवा, मराठी, हिंदी, इंग्लिश कुठल्याही भाषा आम्हाला असा शब्द माहिती नाहीये. तेव्हा ते म्हणाले की नाही, मग आपण हा शब्द सर्वेमध्ये घालू, एम एन टी, मी नवऱ्याला टाकलं. <chuckles> असा शब्द त्यांनी तयार केला आणि तो सर्वेमध्ये वापरला.
<chuckles>
त्यांना पण हीच आत्मकथा,
आणि तो अजूनही ते वापरतायत. अ, अजूनही या संघटना हा शब्द वापरतायत.
ते हा शब्द वापर
वापरतात, वापरतात.
आणि त्या अभिमानाने त्या बायका सांगतात की मी नवऱ्याला टाकलंय. <chuckles>
<chuckles>
खरं तर याच्यात
अ,
मीही सांगते.
सगळ्यात महत्वाचं हा अरुणा
प्रियदर्शिनी प्रिय प्रियदर्शिनी अ, याला याला जोडून मी एक अ, मुद्दा सा मुद्दाम सांगू इच्छिते, की आपण अ, नाही ती ती मला सोडून गेली हे सांगायला सुद्धा नवऱ्यांना मग लाज वाटते आणि तिथे पण
हा बोला ना.
हो, हो, हो.
त्यांचा इगो हर्ट होतो. तर ते मग खोटं सांगतात, की नाही, नाही मीच तिला हाकललं आणि माझ्याबाबत असं झालं माझ्याबाबत असं झालं, की मी काहीही पोटगी घेतली नाही.
नाही.
ए मी काहीच घेतलं नाही. त्या घरातला खिळा सुद्धा मी आणलेला नाही. तर त्याला इथे सुद्धा अपमान वाटला आणि तो खोटं बोलून सांगायला लागला लोकांना, की एक रकमी पाच लाख रुपयेची रुपये तुला तिला दिले. त्याच्यातले त्यांनी प पाच हजार ही इकट्ठा पाहिले होते की नाही मला शंका आहे. तर असे सुद्धा यांचे इगो प्रॉब्लेम्स असतात हे मला तुला आवर्जून सांगायचं होतं. म्हणजे पंचवीस वर्षांपूर्वी मी पोटगी न घेता घर सोडलं याच्यासाठी नीलमताई गोरेंनी माझा सत्कार केलेला आहे. <chuckles> अशी एक गंमत त्यात आहे.
ही हे
<chuckles>
मा माझा तर नवरा माझ्याकडे माझा तर नवरा माझ्याकडे दहा हजार रुपये मुलाचा मेंटेनन्स मागत होता.
तुम्हाला सगळ्यात
क्या बात है!
मी शेवटी त्या व
<chuckles>
ओके.
आणि मा माझा वकील होता आणि त्याची वकिलीण होती. तर मी तिला शेवटी म्हटलं, की आम्हा आमच्या दोघात बाई तीच आहे म्हटलं. असं शेवटी मी तिला बोलले.
<chuckles>
कारण मेंटेनन्स कोण मागतं?
पण अ, पण हे सगळं होत असताना असं नाही वाटत का, की नेहमी घटस्फोट होणं किंवा विभक्त होणं हे व्हर्सेस केलंय, म्हणजे पुरुष व्हर्सेस बाई. मग कोणीतरी कमी लेखणार, कोणीतरी जास्त असणार. ह्या सगळ्यामुळे जास्त कॉम्प्लिकेशन्स म्हणजे सहज आपण वेगळे नाही होऊ शकत का?
नाही खरं इतकं सिम इतकं सिंपल असलं पाहिजे, की आमचं नाही पटलं आणि आम्ही झालो वेगळे. पण तसं होऊ देत नाहीत ते. ते तसा प्रश्न
म्हणजे आज मी तुम्हाला सगळ्यांना बघतीये, मी आज तुम्हाला सगळ्यांना बघतीये, तर तुम्ही सगळ्याजणी खुश आहात.
हो, हो. मी तर खूप
आता इतक्या
एकदम मस्त.
खुश आहे.
वर्षानंतर पण.
<laughs> हो.
हो, हो. अगदी. <chuckles>
सो सो वेगळं होणं म्हणजे
म्हणजे उलट उलट जस-जसा अ, जस-जसा काळ जातोय ना, तस-तसा आम्ही आणखी-आणखी सुखी आणि मजेत आनंदात जगतोय.
हो.
<chuckles>
अगदी.
अगदीच, अगदीच.
येस.
<chuckles>
मला पण
<laughs>
हां, वंदनाताई तुम्हाला काहीतरी म्हणायचं होतं. बोला ना.
मला अरुणाताईंचं म्हणणं अगदी पटलं, की मलाही हेच म्हणायचं होतं, की जस-जसं काळ जातोय तस-तसं आम्ही अधिकाधिक आनंदी होत चाललोय. कारण आता मुलं मूल मोठं झालं. सुरुवातीचं स्ट्रगल अ, कमी-कमी होत गेला, प्रतिष्ठा वाढली. अ, आपण हे सगळं आपल्या कर्तृत्वाने मिळवलंय, शून्यातून उभं केलंय. ह्याची जाणीव आजपर्यंत पोच पोचून तिचा आनंद मिळवायला अ, म्हणजे आनंद आपल्या आतपर्यंत पोहोचायला थोडा वेळ जातोच. आणि त्यानंतर ही आनंदी होण्याची प्रक्रिया सतत वाढत चालली. आणि मु- माझ्या मुलीचं मी खूप अ, कौतुक करेन, की तिने लहान असतानापासून मला जो सपोर्ट दिलाय ना, अ, त्यामुळे पण ते आहे. आणि आता पण ती खूपच सपोर्ट करते. एक प्रकारे तीच माझी आई आहे की काय असंही कधी-कधी वाटतं.